नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता बघा, सध्या मुलांना मे महिना आहे आणि मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, सगळीच मुलांना असतात. मग ते काय होईल की असं व्यवस्थित आपल्याला घरी आहे ना मुलांना दुपारी खाण्यासाठी असं ना आपल्याला हे ते बाहेरचं खाणे, मग मुलं चिडचिडपणा वगैरे असे करतात. त्याच्यामुळे आपण आहे ना आज बनवणार आहोत मस्त अशी बिस्किटासारखी खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवणार आहोत. दुपारी खायला मस्त लागते मुलांना, चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो आणि मग मुलं बाहेरचं मागतात. त्यासाठी आपण इथे आज आपण शंकरपाळी बनवणार आहोत. त्यासाठी तुम्हाला मी सांगते, इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्याचं मेजरमेंटसुद्धा मी सांगणार आहे तुम्हाला. कपाने 3 कप झालेला आहे, थोडंसं तिसऱ्या कपामध्ये जास्त झालेलं आहे. हा मैदा आपण चाळून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट साहित्यामध्ये आहे ना, तुम्ही हे केलं ना, याच्यामध्ये 1-2 टिप्स मी पुढे सांगणार आहे की शंकरपाळीला आपल्या लेहर कसे येतात, लेअर आले पाहिजेत, अशी लेअर शंकरपाळी एकदम अशी आतून सुद्धा खुसखुशीत झाली पाहिजे. इथे थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे. आता ह्यासाठी आहे ना इथे साखर घ्यायची आहे. आता इथे 3 कप घेतलेलं आहे. कपाप्रमाणे म्हटलं तर सपाट कप घ्यायचे आहे आणि वजनी म्हटलं तर 175 घ्यायचे आहे आपल्याला. आणि एका टोपामध्ये ही घ्यायची आहे साखर आणि ते दूध टाकून साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे अर्धा कप दूध घेतलेलं आहे. आता ही व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि हे गरम इतकंही गरम करायचं नाही, फक्त साखर विरघळपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तोपर्यंत ना आपण पिठामध्ये तुपाचं मोहन घालून घेणार आहोत. तुपाचं प्रमाण आहे ना, तुपाचं प्रमाण परफेक्ट झालं ना तर की आपली शंकरपाळी अगदी व्यवस्थित होते, तुपटसुद्धा होत नाही आहे, अगदी मस्त होते. तर तुम्ही बघू शकता इथे आता सगळं थोडंसं गरम केलेलं आहे आणि हे हलवत राहायचं आहे सतत. आता इथे तुपाचं मोहन घालून घेऊयात आपण. तर हे तूप आता आहे ना असं व्यवस्थित करून 250 मिलीचा हा कप आहे, 125 मिली हे घेतलेला आहे तूप आणि हे असं व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मगच टाकायचं आहे. तर बघा आता इथे गरम करून घेऊया आपण. ह्यापेक्षा तुम्हाला तूप जास्त आवडत नसेल तर यापेक्षा तुम्ही कमी करायचं आहे, पण यापेक्षा जास्ती करायचं नाही आहे. जास्ती जर तूप घेतलं ना तर मग तुमची शंकरपाळी तुपट होईल आणि तेलात अगदी विरघळून जाईल. त्याच्यामुळे हे तुपाचं प्रमाण आहे ना ते व्यवस्थित झालं ना की शंकरपाळी अगदी आपली व्यवस्थित होते. तर बघा इथे तूप गरम असल्याने आपण चमच्याने गरम करायचं, हलवायचं नाही तर लगेच हात घातल्यानंतर हाताला भाजू शकतो, चटका बसू शकतो. आणि तुपाचा चटका एवढा कडक असतो ना की खूपच जास्त भाजतं. तर बघा 4 ते 5 मिनिट असं व्यवस्थित आपल्याला ह्या पिठाला तूप चोळून घ्यायचं आहे. असं एकजीव झालं पाहिजे, असं आपण बघायचं की असं मुटका ह्याचा होत झाला पाहिजे तरच हे तुपाचं परफेक्ट झालं आहे म्हणायचं असतं.
तर बघा, आता जे आपण घेतलं होतं ना हे दूध आणि साखरेचं मिश्रण, ते आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं घालून पीठ असं मळून घ्यायचं आहे. घट्टसर गोळा, पातळ गोळा जास्त मळायचा नाही आहे, नाहीतर मग हे होईल. असं व्यवस्थित बघा, दोन टायमामध्ये हे असं तेवढं जेवढं मी घेतलं होतं ना तेवढं अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये हे घेतलेलं आहे अर्धा किलोसाठी. तुम्ही बघू शकता, तुम्ही जर पीठ जरा जास्त घेतलं असेल ना, हे ना पीठ आहे ना जास्त दाबायचं नाही आहे, जास्त दाबलं की जास्त चिटकतं. हलक्या हाताने थोडंसं तुम्हाला पातळ दिसत असेल, पण मग हे आता 10 मिनटं आपण ठेवलं ना की मग तेला घट्टसरपणा येतो थोडंसं असं. बघा, 10 ते 15 मिनटं हे तुपाचं भिजू द्यायचं आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा ताससुद्धा ठेवू शकता. बघा, आता हे जास्त मळायचं वगैरे नाही आहे, ह्याला लेअर येण्यासाठी ही आपली प्रोसेस आहे. बघा, आता इथे ना याचे मोठेसे असे 4 गोळे करून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला बघा अशा पद्धतीने याचे गोळे करून घ्यायचे आहेत. आता हे सुद्धा मळायचं नाही, असंच आपल्याला याची एक इथे एक महत्त्वाची टिप्स आहे, ते तुम्ही बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. असं करायचं बघा, अगदी असं हे करून घ्यायचं आहे आणि चौकोनी आकारामध्ये. आता आपण याची हीच आपली महत्त्वाची टिप्स आहे. इथे आपण अशी घडी घालून लाटी लाटणार आहोत आणि व्यवस्थित अशी पोळी लाटून घ्यायची आणि तिचे काप करून घ्यायचे. बघा, तुम्हाला जर गोल करायचं असेल तर तुम्ही गोलसुद्धा करू शकता. मी आता इथे चौकोनी आकारामध्ये लाटून घेणार आहे. तर ह्याच्या घट्ट पीठ असल्यामुळं आणि हे त्याचं पीठ असं करडणे हेच होतं. परफेक्ट साहित्यामध्ये जास्त जाडीही ठेवायची नाही आणि जास्त पातळसुद्धा ठेवायची नाही आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे आणि याच्या कडा काढून घ्यायच्या. तुम्ही जे आपण करंजा बनवतो त्याच्या साहाय्याने सुद्धा याला कट करून घेऊ शकता. मी सुरीच्या साहाय्यानेच घेणार आहे, ते असं हे का नाही, तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही शंकरपाळ्या करून घेऊ शकता. बघू शकता तुम्ही, मस्त अशा काढून घेतलेल्या आहेत. बघा, जास्त असं एक एक तर लगेच आपल्याला उलाटण्याने चमच्याने ह्या तुम्ही काढून घेऊ शकता. आता आपण ह्या तळून घ्यायच्या आहेत. बघा, इतक्या अशा मोठ्या अशा आहेत, जाड जास्त नाही आहेत आणि एकसारख्या शंकरपाळ्या आपल्या तयार आहेत इथे सगळ्या. आता आपण इथे तळून घ्यायचे. शंकरपाळी तयार आपल्याला तळताना जास्त तेलात तेल कडकडीत असं गरम करायचं नाही आहे, तर मग काय होईल की कडकडीत तेलात शंकरपाळीचा कलर लगेच बदलेल आणि आतून आपली शंकरपाळी एकदम कच्ची राहील आणि ते खाताना वगैरे व्यवस्थित आणि तेलसुद्धा जास्त खाईल. तर बघा, मीडियम फ्लेममध्ये असं आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायच्या आहे आणि एकाच वेळी जास्त अशा शंकरपाळ्या तळायच्या नाही आहेत, तर काय होईल की टेम्परेचर तेलाचं खूपच स्लो होईल आणि शंकरपाळी जास्त तेल पिल आणि व्यवस्थित भाजणारसुद्धा नाही. तर ह्या तुम्ही छोट्या छोट्या टिप्स आहेत ना, त्या तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत, फॉलो करायच्या आहेत.
नाहीतर ह्या छोट्या टिप्सच आपल्याला पदार्थामध्ये बिघड आणू शकतात. तर ह्या तुम्ही टिप्स लक्षात ठेवा. आणि सारं अशा मस्त व्यवस्थित हलवता हलवता शंकरपाळे भाजायचे आहे. तुम्ही आता बघू शकता इतक्या मस्त असा ह्या शंकरपाळ्याला लेहर आलेत ना, बघता क्षणी तुम्हाला बघू शकता तुम्ही. आता हे आपण कमी गॅसवरती भाजलेले आहेत, त्याच्यामुळे आतल्या शंकरपाळ्या आतूनसुद्धा व्यवस्थित भाजलेल्या आहेत. आणि थोडंसं आपण कलर डार्क करणार नाही आहे, कारण ह्यात शंकरपाळ्या आहेत ना, थंड झाल्यावर ह्याचा कलर आणखीन डार्क होतो. त्याच्यामुळे बघा अशा ह्या कलरमध्ये शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. सगळ्या अशा व्यवस्थित शंकरपाळ्या इथे तळून घेऊन एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि ह्या उन्हाळ्यात तसं तर दिवाळीत तर आपण बनवतोच, पण उन्हाळ्यातसुद्धा बनवा, मुलांना अगदी खायला आवडते. माझ्या मुलांना शंकरपाळी आवडते म्हणून मी बनवली आहे. आणि ह्या दिवसामध्ये ना मुलं जास्त घरी असतात, मग त्यांना हे खाऊ की ते खाऊ होतं, मग घरचं खायला कधीही चांगलं, आणि म्हणून मी ह्या बनवलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.